जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व चंदर गुलालाची मानकरी ठरले होते. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे याच्यावर आपण खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेला आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 7 फेब्रुवारीला मोजे अकलूज येथे सकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे अकलूज मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर 100% येणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या अकलूज मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या अकलूज मैदानासाठी कारुंडे एक्सप्रेस चिक्या व मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर ही जोडी सज्ज आलेली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे अकलूज मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.